सुरीने सुद्धा कापता येईल एवढं घट्ट आणि अजिबात आंबट न होणारं दही घरी कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. गुढीपाडव्यासाठी श्रीखंड बनवायचं आहे, तर त्यासाठी घरच्या घरी मस्त सुमधुर आंबट न होणारं दही कसं बनवायचं ते आज आपण बघूया. तुम्ही बघू शकतात किती छान घट्ट दही बनलेलं आहे आणि अजिबात दह्याला पाणी सुटलेलं नाही आहे. त्याचबरोबर दही अजिबात आंबट झालेलं नाही आहे. सुरीने कापता येईल एवढं घट्ट दही बनतं. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे, म्हशीचं दूध आपल्याला इथे घ्यायचं आहे. दुधाला उकळी येईल तोपर्यंत दूध आपल्याला इथे तापवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. दूध थंड होऊ द्यायचं आहे. तर आपल्याला दूध रूम टेम्परेचरपेक्षा अगदी थोडंसं गरम, म्हणजे हाताला अगदी सहज गरम लागेल, कोमट लागेल असं दूध आपल्याला ठेवायचं आहे. दही आंबट न होण्यासाठी इथे आपल्याला एक टीप लक्षात ठेवायची आहे. दूध आपल्याला अगदी कोमट हवं आहे, खूप जास्त गरम नको. दूध खूप जास्त गरम असेल तर दही आंबट होतं. तर इथे मी दूध उकळून घेतलेलं आहे आणि ते थंड झालेलं आहे. त्याला एकदा हलवून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला थोडंसं विरजण घ्यायचं आहे. त्यासाठी मी 1 चमचा दही इथे वापरलेला आहे. दही मी इथे छान घट्ट वापरलेला आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर दही बनवण्यासाठी अशा प्रकारच्या सिरामिकच्या किंवा मातीच्या भांड्यांचा वापर करा. दही खूप छान घट्ट बनतं. आपण जे विरजनसाठी दही घेतलेलं होतं ते आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. दही आपल्याला भांड्याच्या सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. दही बनवताना दुधाचं तापमान जर व्यवस्थित असेल तर दह्याला अजिबात पाणी सुटत नाही किंवा ते आंबट होत नाही. अगदी छान घट्ट एकसंघ दही तयार होतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही बनवताना दूध खूप जास्त गरम नको, ते रूम टेम्परेचर किंवा थोडंसं कोमट असायला हवं, तरच दही खूप छान घट्ट बनतं. तर इथे मी सर्व विरजण बाउलला लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. दूध घालून झाल्यानंतर चमच्याने एकदा हे दूध हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे दूध आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून एखाद्या उबदार ठिकाणी हे आपल्याला ठेवायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही वरती ठेवलं तरीसुद्धा दही अगदी पटकन तयार होतं. झाकण ठेवून झाल्यानंतर हे भांडं आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. जोपर्यंत दही बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे भांडं हलवायचं नाही आहे. साधारण 8 ते 10 तासानंतर दही छान बनून तयार होतं. तर मी आधीच इथे दही बनवून घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात दही किती छान घट्ट झालेलं आहे. अजिबात कडेने सुद्धा दही सुटलेलं नाही आहे. दही बनवण्यासाठी आपण फुलक्रीम दुधाचा वापर केल्यामुळे दही छान घट्ट व मलाईदार बनतं आणि चवीलासुद्धा ते अगदी छान लागतं.
आणि हे बघा किती छान घट्ट दही तयार झालेलं आहे. दुधामध्ये कुठलीही मिल्क पावडर न वापरता किंवा दूध न आटवता मस्त छान घट्ट दही तयार होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.